काँग्रेस नेते आणि आमदार नाना पटोले यांनी भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील आपल्या मूळ गावी सुकळी इथं पारंपरिक पद्धतीनं दिवाळीचा सण साजरा केला. त्यांनी सपत्नीक पूजाअर्चा करून आरती केली. दरम्यान त्यांनी ऐक्य, प्रेम आणि आनंदाचा संदेश दिला.
maharashtra मध्ये आसमानी संकट जे आलं ते भयानक होतं. त्याच्यामध्ये सरकार शेतकऱ्यांना मदत करायला अपुरं पडलं आणि त्याच्यामुळे पीक हातात नाही, दिवाळी तोंडावर आली. अशा परिस्थितीत शेतकरी ना आपल्या मुलांना कपडे घेऊ शकला, स्वतःला घेऊ शकला, ना गोडधोड करू शकला आपल्या या दिवाळी साजरी करायला. अशा परिस्थितीमध्ये आम्ही लोकांनी निर्णय केला, दिवाळी साध्या पद्धतीने करायची, कुठले फटाके फोडायचे नाहीत आणि एक जी परंपरेनं आम्ही जे पूजा करतो त्या पूजेप्रमाणे केलेले आपण स्वतः याला उपस्थित होतात. त्यामुळे maharashtraतल्या जनतेच्या सोबत आम्ही आहो, त्यांच्या दुःखात आम्ही आहो आणि जे बेईमानीनं लोकांच्या मताने निवडून आलेलं जे सरकार आहे ते आज मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरी करताना आपण maharashtraत पाहतो आहे. त्यामुळे यांना जनतेला दुःखी ठेवून, त्यांना बर्बाद करून, तरुणांचं आयुष्य बर्बाद करून जो आनंद जे साजरा करतात आहे, ठीक आहे, जनता त्यांना या सगळ्या जी सत्तेची बेईमानीनं आलेल्या सत्तेचा जो माज यांचा आहे, जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही.